शिष्यवृत्ती परीक्षा आता बावीस फेब्रुवारीला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत घेण्यात येणाऱ्या पूर्व उच्च प्राथमिक इयत्ता पाचवी व पूर्व माध्यमिक इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार सव्वीसच्या तारखेत बदल करण्यात आला आहे आता ही परीक्षा आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसऐवजी बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी राज्यभर एकाच दिवशी घेण्यात येणार आहे केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ सी बी एस ई तर्फे केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा सी टी ई देखील आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजित करण्यात आलेली आहे राज्यातील अनेक प्राथमिक व माध्यमिक शिक्षक सी टी ई टी परीक्षेला बसणार असल्याने त्यांच्याकडून शिष्यवृत्ती परीक्षेची तारीख बदलण्याची मागणी करण्यात आली होती या पार्श्वभूमीवर परिषदेने शिष्यवृत्ती परीक्षेचा दिवस बदलत नवीन तारीख बावीस फेब्रुवारी जाहीर केली आहे सर्वसंबंधित विद्यार्थ्यांनी पालकांनी शाळांनी व परीक्षा केंद्रांनी या बदलाची नोंद घ्यावी असे आवाहन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या आयुक्त अनुराधा ओक यांनी केले आहे